ज्यावेळेस ही घटना घडली त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी स्वतः देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये आलेले होते त्यांनी स्वतः याबद्दलची सगळी माहिती घेऊन पोलीस खात्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या की याच्यामध्ये संपूर्ण चौकशी बारकाईनं करण्यात यावी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण ह्या केसमध्ये फार बारकाईनं लक्ष घालून याच्या चौकशीच्याबद्दलचे आदेश दिलेले होते आणि ते पण वेळोवेळी वेड़ माहिती घेत आहेत मी देखील जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या होत्या परंतु एकंदरीत चौकशी सुरू झाल्यानंतर जसं चौकशी पुढं जायला लागली तसं तसं अनेकांचा ह्याच्यामध्ये सहभाग लक्षामध्ये यायला लागला आणि त्यामधनं सुरुवातीला जो काही बेल दिलेला होता खरं तर पत्रकारांनी आणि जनतेनी पण बेल कोण देतं सरकार बेल देत नाही बेल देतं हे कोर्टाने बेल दिलेला होता त्याच्यामुळं आपल्या इथं कोर्टाने एखादी गोष्ट केल्यानंतर आपण संविधान मान्य करतो आपण घटना कायदा मान्य करतो तो त्यांचा अधिकार असतो त्याबद्दल मी यत्किंचितही काही बोलू इच्छित नाही पण त्यांनी बेल दिल्यानंतर ज्या प्रकारे ही दुर्दैवी घटना विशेषतः दोन मुलांचा तरुण मुला मुलींचा मृत्यू झाला त्याच्यानंतर ती चक्र त्या ठिकाणी फिरली आणि घटना घडली कधी रात्री उशिरा घडली वेळ कितीची होती त्याच्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यानंतर जी काही कलमं घालायची होती ती कलम त्याच्यामध्ये घालण्यात आली ती कलमं घातल्यानंतर त्या संदर्भामध्ये सकाळी ज्यावेळेस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कळालं सीपीना वगैरे त्यांनी पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घातलं आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना त्याच्यातून जा ज्यावेळेस चौकशीलाच प्रारंभ झाला त्याच्यात दोन ऑफिसरनी त्याच्यामध्ये दिरंगाई दाखवलेली होती त्यांच्यावर ताबडतोब ॲक्शन घेण्यात आली त्याच्यानंतर ससून हॉस्पिटलमधले काहीजणं त्याच्यामध्ये दोषी लक्षात आले आढळले त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आली त्याच्यानंतर हसन मुश्रीफ तर त्यावेळेस परदेशामध्ये होते परदेशातून आल्यानंतर त्यांनी पण वैद्यकीय शिक्षण खात्याच्या अंडर हे ससून हॉस्पिटल येतं त्यांनी पण त्याबद्दलची चौकशी केली ती चौकशी केल्यानंतर त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे त्यांनी काही लोकांच्यावर ॲक्शन घेतली एक्साईजचा संबंध येतो एक्साईजचे मिनिस्टर शंभूराज देसाईंनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांनी एक्साईज डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या त्या काय दिल्यात त्यांनी कालच आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये आणून दिलं सांगायचं सा तात्पर्य की ही गंभीर बाब जशी सर्वांनीच घेतली तशी सरकारने पण फार गांभीर्याने हे सगळी केस हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दलची कारवाई चाललेली आहे रोज ह्याच्यामध्ये जसा जसा तपास पुढं जातो आणि जे कोणी दोषी असतील जे कोणी त्याच्यामध्ये गिल्टी असतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाते मुलाला पहिल्यांदाच सोडलेलं होतं नंतर पुलाला पण त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलं त्याच्यानंतर त्याच्या वडिलां बापाला पण अरेस्ट करण्यात आलं त्याच्या बापाच्या बापाला पण अरेस्ट करण्यात आलं त्याच्यामध्ये चौकशीमध्ये काहीतरी ब्लडच सॅम्पल बदललं असं त्या ठिकाणी पुढं आलं त्याच्याबद्दल पण ब्लड सॅम्पल बदललं तर मग ब्लड कुणाचं होतं काय होतं ह्या संदर्भामध्ये मला मीडियाला आणि मीडियाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि तमाम पुणेकरांना सांगायचं आहे की आम्ही सारखे सारखे कॅमेऱ्याच्या समोर येत नाही म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी कुणाला तरी लपवाचप्पू करायचं चा काम चाललं तर हे अजिबात नाही ह्याच्यात फार वारकाईनं विरोधक त्याच्याबद्दल काय मुद्दा त्यांनी काढावा आणि कशा पद्धतीचे आरोप करावेत हा विरोधकांचा अधिकार आहे मी त्याच्याबद्दल जास्त टीकाटिप्पणी करू इच्छित नाही पण या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर ही घटना घडल्यापासून आजपर्यंत रोज एक एक दिवस जसा पुढं जातो आहे तशा तशा या चौकशांमध्ये जे जे कोणी दोषी आढळत आहे दोषी लक्षात येत आहे त्यांच्यावर कार्यवाही चा ठिकाणी चाललेली एकानी एकानी विचारा स्थानिक आमदारांची माणसं त्या दिवशी सकाळी तिथे दिवसभर होती सकाळपासून संध्याकाळपर्यंत होती आणि म्हणून त्यांच्याकडे एक शंकेन एक मिनिट आहे ते चौकशी करू दे ना काय आता मी पण बारामतीचा बत्तीस वर्ष आमदार आहे आम्ही कामामुळ मुंबईमध्ये असतो पुण्यामध्ये असतो आम्ही मतदार सांगत नसतो जे आमदार आहेत ते बहुतेक मतदारसंघात असतात शहरी भागातले पण आमदार मतदारसंघात असतात त्यांच्या भागामध्ये जर एखादा एक गोष्ट घडली तर आमदाराला रात्री अपरात्री तिथं जावं लागतं पाठीमागच्या काळामध्ये त्याच सुनील टिंगरेंच्या भागामध्ये एक स्लॅब काहीतरी कोसळलं होतं तुम्हाला आठवत असेल आणि त्याच्यामध्ये काही जण निष्पाप लोक मृत्युमुखी पडली ताबडतोब तो त्या ठिकाणी पोचला आणि त्याबद्दलची जे काही लोकप्रतिनिधी या नात्याने ज्या गोष्टी करायच्या असतात ते करतात दुसरी गोष्ट ज्यावेळेस आपल्यामध्ये पुण्यामध्ये पूर येतो किंवा आणखीन काही घटना घडतात त्याही वेळेस हे पुण्यातले बहुतेक लोकप्रतिनिधी ताबडतोब त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी पुढे येतात आणि त्याच्यामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करतात चौकशी करण्याचा प्रयत्न करतात जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी सांगतात ही घटना घडली रात्री उशिरा घडलेली आहे उशिरा बहुतेकजण आपण सगळेजण झोपलेला असतो त्यांना कुणाचा तरी फोन आला आता फोन कुणाचा आला काय आला त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं तो पोलीस चौ स्टेशनमध्ये आला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ती सगळी गोष्ट पाहिली त्यांनी कुठंही कुणाला पाठीशी घाला अशा पद्धतीनं ना, सांगितलं नाही त्या संदर्भामध्ये कुणीही आता काही काही जण तर माझ्यावरच घसरले वास्तविक तुम्ही सगळे मीडिया मला ओळखता मला माझ्या जवळच्या कार्यकर्ता चुकलान आला तरी मी तिथं जर तो चुकीचं वागलेला असेल कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल तर मी स्वतः जाहीर भाषणामध्ये पण सांगतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो संबंधितांना टायरमध्ये घ्यान जे काही नियमानिक कारवाई असेल ती त्या ते ठिकाणी करा याबद्दल शेवटी आमदार म्हणून मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्यांच्या ते कानावर आल्यानंतर असं कुणी केलं का की याच्यामध्ये ते प्रकरण दाबायचा प्रयत्न केला घटना घडल्यानंतर ते काय ते तुमचं गुन्हा दाखल करता जी कारवाई पोलिसांनी करायला पाहिजे ती करू क करून दिली नाही वगैरे असं काही झालं नाही सगळी गोष्ट ज्या त्या पद्धतीनं झालेली आहे परंतु ह्याच्यात काही वेगवेगळ्या वेग डिपार्टमेंटचे लोकनी चुका केल्या ह्या चुका लक्षात आल्यानंतर चौकशीमध्ये त्यांच्यावर जी कारवाई करायला पाहिजे होती त्या डिपार्टमेंटच्या -त्या वरिष्ठांनी ती कारवाई केलेली आहे तुम्हाला कुठले मल्टिपल कॉल आले वगैरे मी एक ने ने मी सीपीना वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं या केसमध्ये मी सीपीना फोन केलेला नाही कारण ना। माझं सीपीचा केस झाली किंवा के त्याच्यानंतर मी होतो कुठं मी सीपीना सांगितलेलं नाही मी सीपीना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सीपीना फोन आणि जर मी यदा कदाचित के फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा दोषी असणाऱ्यावर कारवाई करा हे सरकारमधल्या लोकप्रतिनिधींचं सा सांगणं कामच आहे पण दादा दुसरे प्रश्न होता एक एक मिनिट थांबा ती जर पूर्ण हिस्ट्री तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये स्वतः कलेक्टरांनी पण सांगितलं काय झालं ते तुम्ही कारण नसताना प्रत्येक वेळेस एखादा अधिकारी बोलला म्हणजे त्या अधिकाऱ्याचं खरं आणि आमदाराचं खोटा असं कसं तुम्ही समजता एक एक मिनिट नाही त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी पण त्याच्याबद्दल माझी जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली होती त्यावेळेस सांगितलं कारण माग तिथं जमिनीचा मोबदला घेण्याच्या करता काही वेडेवाकडे प्रकार चाललेले होते त्यावेळेस राजेश देशमुख कलेक्टर होते मी राजेश देशमुखांना एवढंच सांगितलं जर कुठला आपला रेव्हेन्यूचा अधिकारी चुकीचं करत असेल तर त्याच्या ती जबाबदारी काढून घ्या त्याच्याकडची आणि दुसऱ्यावर द्या हे तर मी नेहमी आज मी बाळांनो पत्रकार मित्रांनो मी आज तीस बत्तीस वर्ष काम करतोय ह्यामध्ये जर कुठल्या अधिक बाबतीमध्ये मला प्रशासनाकडनं काही तक्रार आली वरिष्ठांच्याकडनं की हा कुठंतरी चुकीचं वागतो तर त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना सांगतो वरिष्ठांना कि तुमच्या कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून जी काही कारवाई तुम्हाला करता येईल ती करा कुणाला कारण नसताना त्रास होईल असं वागू नका हे तर सांगायचं कामच आहे करते ओपन इन्क्वायरी चालू आहे भ्रष्टाचाराच्या चा काय आपल्याला काय त्रास होतो जी काही चौकशी एक मिनिट ज्याच्या कुणाच्या बद्दल भ्रष्टाचाराच्या बद्दल तक्रार असेल त्याची चौकशी करणं हे चौकशी सा अधिकार ज्यांच्या हातात आहे त्यांचं कामच आहे त्याच्यात वेगळं काय घडलं ईडीने चौकशी बंद केल्यानंतर असू द्या ना जर एखाद्याने चौकशी बंद केली आणि नंतर दुसऱ्या कुठल्या डिपार्टमेंटला वाटलं की चौकशी केली पाहिजे तर केली पाहिजे ते तुमचे असेल आणखीन कोणाचे असेल आमची गुणाची असेल केलीच पाहिजे की नाही नाही मला एक मला जाणीवपूर्वक अडचणीत आणत नाही तुम्ही काळजी करू नका तुमच्यासारखे हितचिंतक माझ्या पाठीशी आहे आणि मी माझ्या राजकीय जीवनात काम करत असताना कुठेही वेडवाकडं काम करत नाही त्याच्यावर मी निर्धास्त असतो सुनील कटकरे म्हटले की शरद चंद्र मला त्याच्यातलं काही माहिती नाही मी तुम्ही कोणतरी बोललंय आणि म्हणून याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जी मला माहिती आता अरे भाऊ मला माहिती नाही म्हणल्यानंतर मी काय करू मी त्यांच्या प्रांताध्यक्षाच्या वरचा आहे तरी मला माहिती नाही मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि दुसरी गोष्ट मला आत्ता जे काही माहिती होतं तेवढं मी सांगितलं तरी देखील कधी कधी आम्हालाही माईट वाईट वाटतं आत्ता मी गाडीत न उतरतोय कारण कोणतरी मीडियाची एक व्यक्ती दादा बोला छान ना ज्याचं काम आहे नऊ वाजता उद्घाटन आहे बोर्ड लागलेला आहे त्यांची सगळी लोकं आलेले आहेत महिला आलेल्या आहेत त्याच्यानंतर मी तुम्हाला एक एक काही एवढे पळून नाही चाललो सगळ्याची उत्तरे देतो आपलं काही आपण चुकीचं केलेलं नाही त्याच्यावर काही घाबरायचं कारण नाही त्याकरता मी ठरवलेलं होतं खाली आल्यानंतर तुमच्याशी बोलायचं आणि त्या पुढे जायचं स्टेशनला गेले त्यांनी खरं तर जे जखमी त्यांची चौकशी करणं अपेक्षित होतं असं न करता ते पोलीस स्टेशनला गेले त्याच्यामुळे त्यांच्या संशय जखमी तिथे कोणीच नव्हतं जखमी कुणीच नव्हतं आपण आपण अतिशय चुकीचा प्रश्न विचारला आहे एक, एक, एक मिनिट थांबा ना बाबा आता ऐका ना त्यामध्ये ॲक्सिडेंट झाल्यानंतर दोघं जणं एक मुलगा आणि मुलगी दोघं मोटरबाईकवर होते त्यांचं दुर्दैवी निधन झालं त्याच्याबद्दलच्याच ह्या सगळ्या चौकशा चालल्यात तुम्ही पण एखाद्या भागातले आमदार असला आणि तुमच्या भागात काही घडलं आणि ॲक्सिडेंट झाला त्या एरियामध्ये असं काही घडलं तुम्ही महाराष्ट्रात बघा कुठंही घडलं आणि तो आमदार जर त्या एरियात असेल प परगावी गेलेला नसेल परदेशी गेलेलं नसेल तर ते येतात त्यांचं कामच असतं आणि त्याच्यामध्ये माहिती त्याच्यात असं झालं का सुनील टेंगरेंनी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असं काही झालंय का नाही आरोप होतात ते आरोप बिनबुळाचे आहेत त्याच्यामध्ये अनेक जण अनेक जण अनेक आमदारांना अनेक जण भेटत असतात बऱ्याचशा आमदार वास्तविक ते चुकीचं आहे बऱ्याच राजकीय पक्षाचे आमदार सह्या करून त्यांच्या पिएकडे पत्र ठेवत असतात आणि वर नाव टाकत असतात तशा पद्धतीनं बदल्यांच्या बद्दल आता माझ्याकडे शेकडो पत्र येतात म्हणजे मी उपमुख्यमंत्री असल्यामुळे माझ्याकडे येतात पण माझ्याकडनं पण काही पत्र मी मुख्यमंत्र्यांना देतो या अधिकाऱ्याची इथं बदली करा त्या अधिकाऱ्याची तिथं बदली करा आम्ही बदली करा सांगतो ती नियमात आहे का नाही ते बघण्याचं काम डिपार्टमेंटचं आहे त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांचे तीन वर्ष झाल्याशिवाय बदली करत नाही वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात लोकप्रतिनिधींना पत्र नाही दिलं तर कार्यकर्ता नाराज होतो साधं पत्र पण देत नाही शिफारस पत्र आहे ते करायचं नाही करायचं ते ज्यांना शिफारस केलेली आहे त्यांचा तो अधिकार आहे आम्हाला अनेकांची पत्रे येतात माझ्याकडे आता फायनान्स अँड प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये खूप काही पत्र आल्यानंतर मी त्याच्यामध्ये जर योग्य असेल तर करण्याचा प्रयत्न करतो योग्य नसेल तर मी ते पत्र बाजूला ठेवतो या